बघा, एका व्यक्तीने 8 संत्रे 34 रुपयास खरेदी केले आणि 12 संत्री 57 रुपयास विकले. जर त्या व्यक्तीस 45 रुपये नफा कमवायचा असेल तर त्याला किती संत्री विकावी लागतील? ओके, असा प्रश्न आहे. बघा, एका व्यक्तीने 8 संत्रे 34 रुपयास खरेदी केले. इथं खरेदी किंमत लक्षात घ्या. एका व्यक्तीने 8 संत्रे 34 रुपयास खरेदी केले म्हणजे हे 34 इथं छेदस्थानी 8 ही काय झाली? खरेदी किंमत सर. आता विक्री किंमत कशी लक्षात घ्या. इथं लिहितो विक्री आणि किंमत. आता त्या व्यक्तीनं काय केलं, 12 संत्र ओके 57 रुपयास विकले. मग हे 57 अंशस्थानी छेदस्थानी 12 म्हणजे विक्री किंमत 57 छेदस्थानी 12. हे अशा पद्धतीनं का मांडलं हो, लक्षात घ्या लेकरांनो. हे 34/8 म्हणजे एका संत्र्याची काय खरेदी किंमत. ओके, इथं 57 छेदस्थानी 12 का मांडलं हो, तर एका संत्र्याची काय विक्री किंमत. आता या 34/8ला मांडायचं कारण 34/8 म्हणजे एका संत्र्याची खरेदी किंमत आहे. इथं 57 संत्र 12 संत्र 57 रुपयास विकले. हे जे 12 संत्र आहेत 57 रुपयास विकले म्हणजे 57 छेदस्थानी 12 का मांडले, तर 57 छेदस्थानी 12 ही एका संत्र्यांची मित्रांनो विक्री किंमत आहे. आता आपण असं पाहू की एका संत्र्यावरील नफा किती, एका संत्र्यावरील नफा किती हो सर? बघा, नफा काढण्यासाठी विक्री किंमत वजा खरेदी किंमत हा सिद्धांत आहे. इथं लिहितो वाटल्यास विक्री किंमत लक्षात घ्या वजा खरेदी किंमत हे सूत्र आहे. म्हणजे काय होतो नफा. विक्री किंमत 57/12. आपण एका संत्र्याच्या विक्रीवरील नफा काढत आहोत. 57 छेदस्थानी 12 वजा खरेदी किंमत 34 छेदस्थानी 8. ओके, याला संक्षिप्त रूप देऊ. बघा, 3 चूक 12, 3 गुणिला 19 म्हणजे 57. इथं बघा आता बे चूक 8 आणि बे 17 34, म्हणजे 19 इथं उरलेत, इथं छेदस्थानी 4 वजा इथं 17 उरलेत सर, इथं छेदस्थानी 4. आता छेद समान झाला, छेदस्थानी 4, 19 आणि 17 यांची वजाबाकी करा. ही वजाबाकी 2, छेदस्थानी 4, हा भाग 1/2. याचा अर्थ एका संत्र्यावरील रुपयामध्ये सांगायचं झालं तर एका संत्र्याला विकून मिळणारा नफा अर्धा रुपया, याला दशांश अपूर्णांकात 0.5 रुपये असा आपण म्हणू. एक संत्रा विकून 50 पैसे अर्थात नफा होतो. प्रश्न विचारला, जर त्या व्यक्तीला 45 रुपये नफा कमवायचा असेल तर त्याला किती संत्री विकावी लागतील? एक संत्रा विकला की त्याला 50 पैसे नफा होतो. मग इथं लिहितो वाटल्यास, लक्षात घ्या, संत्रा किंवा संत्र्याची संख्या आणि इथं लिहितो नफा. एक संत्रा विकून 0.5 रुपये नफा होतो. मग आता त्याला नफा हवा 45 रुपये, नफ्याच्या रकान्यात 45 रुपये, त्याला 45 रुपये जर नफा हवा तर त्याला किती संत्री विकावी लागतील? इथं प्रश्न याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा, इथं सरळ सरळ गणित आहे, त्याला 90 संत्री विकावी लागतील. ओके, पण आपण सूत्रात टाकून बघा, 45चा 1 सोबत गुणाकार करा 0.5चा प्रश्नासोबत. आता लक्षात घ्या, हे खालचं अर्थात छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह काढायचं म्हणजे अंशस्थानी 0 घ्या, पण 0 किती घ्या, दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळ आहेत, इथं एक स्थळ आहे म्हणून एक शून्य असलेली, एकावर एक शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घ्या. म्हणजे हा गुणाकाराला 45, 45 गुणीला 1 45, गुणीला 10 घ्या, म्हणजे हे दशांश चिन्ह चाललं जाते. आता हा भाग द्या, 5 9 45, हे 9 गुणीला 10 यांचा गुणाकार करा, अर्थात 90 संत्रे त्याला विकावी लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.